आज आपण पाहणार आहोत उजळ त्वचेसाठीचे उपाय. नंबर 1, बेसन, हळद आणि चंदन पावडर इत्यादी पदार्थ एकत्र करून त्यात थोडे दूध अथवा पाणी घालून पेस्ट करावी. ही पेस्ट चेहऱ्यावर लावून 10 ते 15 मिनिटांनी चेहरा कोमट पाण्याने धुवून टाकावा. नंबर 2, कापसाचा बोळा दुधात बुडून चेहऱ्याला लावावा. 20 ते 25 मिनिटांनी चेहरा धुवून टाकावा. 3, मसूर डाळीच्या 2 ते 4 चमचे पिठामध्ये थोडे मध घालून पेस्ट तयार करावी. ही पेस्ट 10 ते 15 मिनिटे चेहऱ्याला लावून ठेवावी व नंतर चेहरा कोमट पाण्याने धुवून टाकावा. नंबर 4, टोमॅटो व काकडीचा रस समप्रमाणात घेऊन हा चेहऱ्याला मसाज करत लावावा. 20 ते 25 मिनिटांनी चेहरा थंड पाण्याने धुवून टाकावा. 5, बटाट्याचा रस चेहऱ्याला 15 ते 20 मिनिटे लावून चेहरा धुतल्याने चेहऱ्यावरील काळे डाग कमी होतात. 6, कोरफडीचा गर अर्धा तास चेहऱ्यावर लावून ठेवावा व नंतर थंड पाण्याने चेहरा धुवून टाकावा. यामुळे चेहरा स्वच्छ, चमकदार व हायड्रेटेड होण्यास मदत होते. 7, आंघोळीच्या वेळी अर्धा चमचा मध चेहरा व मानेवर चोळून लावावा. तो सुकल्यावर चेहरा धुवून टाकावा. यामुळे चेहरा सुंदर व चमकदार दिसतो. 8, पपईचा गर चेहऱ्यावर चोळून लावावा. हा गर सुकल्यानंतर चेहरा थंड पाण्याने धुवून घ्यावा. 9, चेहऱ्यावर 10 ते 15 मिनिटे गुलाबजलने मसाज करावी. चेहरा उजळ दिसण्यास मदत होते. 10, 3 चमचे तांदळाचे पीठ, 1 चमचा हळद व दही एकत्र करून स्क्रबप्रमाणे चेहरा चोळून घ्यावा. टॅन पडलेली त्वचा उजळून निघते. हा उपाय आठवड्यातून एकदा करावा.